MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा येथे युवा टायगर फोर्सच्या वतीने निषेध मोर्चा. महिलावर भारतात वाढत्या अत्याचारामुळे अनेक विद्यार्थी रस्त्यावर. केळापूर तालुक्यातील पांढरकवडा येथे युवा टायगर फोर्सच्या वतीने घेण्यात आलेला निषेध मोर्चा दिनांक वीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला होता. कोलकाता येथे युवा महिला डॉक्टर ड्युटीवर असताना अमानुषपणे बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय क्षेत्र आणि देशाला धक्का बसला आहे. तसेच बांगलादेशमध्ये अल्पसंख्या असणाऱ्या भारतीय वंशाच्या नागरिकांवर झालेल्या व सुरू असलेल्या क्रूर अत्याचाराच्या निषेधार्थ निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये सर्व शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते व डॉक्टर संघटना, व्यापारी संघटना, सुजाण नागरिक हजारोच्या संख्येने निषेध मोर्चात उपस्थित होते. म्हणून अशा निंदनीय घटनांचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला होता. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा, यवतमाळ.